नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. नागपूर अधिवेशनात बोगस पनीरचा मुद्दा पुन्हा चर्चेत. विरोधकांचा तिळपापड, आमदार विक्रमदादा पाचपुते यांनी सभागृह गाजवले.
काय विक्रमजी, बोला.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, विषय अतिशय महत्वाचा आहे. मी तर एक
दटके साहेब, ओ प्रवीण दटके, शांत बसा.
या सभागृहाचे प्रथमतः मी विशेष आभार मानतो आणि मार्चच्या आपल्या बजेट सेशनमध्ये मी ॲनालॉग चीज आणि फेक पनीरचा मुद्दा मांडला होता आणि हा मांडल्यानंतर केंद्र सरकारच्या FSSAI संस्थेने ह्या विषय गांभीर्याने घेतला आणि notice for issuing of public in comments ही मागणी झाली होती आणि याचं खरं तर श्रेय म्हणावं लागेल.
दिलं त्यांना, दिलं ना आता, दिलं ना त्यांना. त्यांनी सांगितलं नाव, नाव त्यांच्याजवळ माहिती नाही, सांगतो म्हणून सांगितलं त्यांनी.
तेच येणार आहे ताई, नाही ना. अध्यक्ष महोदय, मुद्दा रास्त आहे. काय होतंय माहिती का, प्रत्येक वेळेस कारवाई होते. कारवाई मार्च मध्ये झाली. मार्च महिन्यामध्ये अध्यक्ष महोदय ज्यावेळेस अधिवेशन होतं त्यावेळेस कारवाई झाली. जुलै महिन्यामध्ये कारवाई झाली आणि रास्त आहे तेच बोलतोय मी.
बरं, कळेल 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 कळेल. हा, मांडा मांडा.
अध्यक्ष महोदय, मला सांगायला खेद वाटतोय, हे डिपार्टमेंट, अहो हे डिपार्टमेंट तेवढंच गंभीरपणे घ्यावं लागतं अध्यक्ष महोदय.
हे बघा, हे अशा पद्धतीने हे बरोबर नाही, योग्य नाही. हे एकदा उत्तर झाल्यावर आपण त्याला वारंवार हरकत घेतो, हे योग्य नाही, हे योग्य नाही, नाही नाही नाही, योग्य नाही,
दुर्दैव असं आहे की ज्यावेळेस सभागृह चालू असतं त्यावेळेस या डिपार्टमेंटच्या कारवाया होतात. दुर्दैवाने या वर्षी या सेशनमध्ये आपला एकही प्रश्न FDA डिपार्टमेंटचा नव्हता, कोणतीही कारवाई झाली नाही.
नाही नाही, योग्य नाही, योग्य नाही.
अध्यक्ष महोदय, मागच्या 2 महिन्यापूर्वी एक कफ सिरपमुळे 25 लहान मुलं या देशामध्ये त्यांचं निधन झालेलं आहे आणि ही परिस्थिती आपल्या महाराष्ट्रात सुद्धा होऊ शकते. जसं मगाशी सुधीर भाऊंनी त्यांच्या बोलण्यामध्ये सांगितलं, आमची उपमुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली होती. FDAचा माझा प्रश्न झाल्यानंतर 200 कोटी रुपये या डिपार्टमेंटला द्यायचे ठरले होते. अध्यक्ष महोदय, 200 कोटी समोर फक्त 30 कोटी रुपये देण्यात आलेले आहेत. जर आपण FDA ला गांभीर्याने घेत नसेल तर जेवणातल्या कडीपत्त्यासारखं बाजूला करतोय, त्याच्या शरीरावरचे महत्वाचे मुद्दे आपण धरत नाहीयेत.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या, प्रश्न घ्या विक्रमजी.
अध्यक्ष महोदय, माझी एक कळकळीची विनंती आहे, या डिपार्टमेंटला सुधारायचं असेल तर सगळ्यात महत्वाचं यांच्यामध्ये ऍक्शन्स कुठेही दिसत नाहीत.
बोलायचं
सेशन आले की ऍक्शन दिसत अधिकाऱ्यांचे आणि ज्या काही कारवाई होतात याला GPS tagging केलेलं नसतं. अध्यक्ष महोदय, याच्यावरती GPS tagging होणं गरजेचं आहे. दुर्दैव असं आहे, 1940चा जो ड्रग्ज अँड कॉस्मेटिकचा जो ऍक्ट आहे त्या ऍक्टनुसार कोणतीही कारवाई करायची असेल कोणत्या डिपार्टमेंटला तर FDAचा अधिकारी बरोबर लागतो आणि FDA आणि पोलीस डिपार्टमेंटचं कॉर्डिनेशन होत नाही.
चला. नाही नाही, एक एकदा चालत नाहीये. चला चला, मंत्री महोदय उत्तर द्या. चला बसा, आला लक्षात तुमचा विषय.
अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सदस्य महोदयांनी जे काही
हा बोला.
महाराज, आमची विनंती आहे, अर्धा तास चर्चा, आम्ही पण 20-25 वर्षापासून सभागृहात आहे, इतके प्रश्न विचारले जातात त्याच्यावर.
हा, हम्म हम्म
हा, तू दिवसभराची चर्चा लावा.
नाही नाही, काय बघा, काही काही सदस्यांनी, हे बघा बावनकुळे साहेब, काही सदस्य त्यांनी समजून घेतलं पाहिजे की ज्यांना याच्यामध्ये मान्य आहे, मान्य आहे.
ज्यांनी मूळ विचारलंय ते राहिले.
चला,
अध्यक्ष महोदय, सदस्य महोदयांनी जे काही विचारलं होतं का ह्याच्यात जी काही एजन्सी आहे किंवा जो मालक आहे त्यांचं नाव ब्युरो कॉस्मेटिक म्हणून आहे, आकाश अनिल छाजेड यांच्याकडे तो माल सापडला गेला आणि त्यांच्यावर पुढे कार्यवाही चालू आहे.
उत्तरात काय आता काही समजत नाही यार तुमचं.
आकाश अनिल छाजेड.
खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news 1 या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news Shrigonda.